नमस्कार, मी डॉक्टर सोनल तुळजाराम कामे. Kshitij Foundationने मला अस्पायरिंग वुमन अवॉर्ड 2025 हा शिक्षण क्षेत्रासाठी जाहीर केलेला आहे. त्याकरिता मी Kshitij Foundationचे खूप खूप धन्यवाद मानते. लग्नाच्या बऱ्याच वर्षांच्या गॅपनंतर मी पुन्हा शिक्षणाला सुरुवात केली व ह्या शिक्षणाला पूर्णत्वास नेण्यामध्ये मला साथ लाभली ती माझ्या पती रवींद्र आंबेरे व मुलं नील आणि ओजस आंबेरे व माझ्या समस्त कुटुंबाची. ह्या शिक्षणातूनच पुढे मी श्रीमती राधादेवी गोयंका महिला महाविद्यालय इथे गृहविज्ञान प्रमुख म्हणून कार्यरत आहे. माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक महिला व मुलीसाठी एक आदर्श म्हणून मी आज काम करत आहे की लग्न हे म्हणजे तुमच्या शिक्षणाला कुठे बाधा आणणारं निश्चितच नाही. लग्नानंतरही तुम्ही बरंचसं शिक्षण घेऊ शकता व आपल्या पायावर उभे राहू शकता. त्यासोबतच Kshitij Foundation हे जे एक महिला आरोग्यासाठी काम करत आहे, महिलांच्या मासिक आरोग्यासाठी काम करत आहे, तर हे कार्य Kshitij Foundationच्या सोबतीने करण्यामध्ये आपण सर्वांनी यांचे साथ द्यावे व आपला सहभाग नोंदवावे, जेणेकरून महिला आरोग्य इथे जोपासल्या जाईल. त्याकरिता Kshitij Foundationचे पुनश्च एकदा खूप खूप कौतुक व धन्यवाद.